जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठातील 17वा अभंग सुरू आहे. या 17व्या अभंगातला थोडा भाग आपण काल पाहिला. नामदेव महाराज शरीर संपत्ती मायेचे टवाळ असे शब्द वापरतात. आपलं शरीर ही खरी म्हणजे कायम टिकणारी संपत्ती नाही. शरीराच्या संपत्तीला किंवा शरीराला आपण आपलं मानलं, किंबहुना हा देह म्हणजेच मी असं आपण मानलं, इथेच आपण मायेत अडकलो. हा विषय आपण काल विस्तृतपणे पाहिला. या देहबुद्धीला नामदेव महाराज बाजूला ठेवायला सांगतायत. अर्थात सर्वच संतांनी देहबुद्धी सोडा असा उपदेश केलाय. नामदेव महाराज म्हणतात, वायाची पाल्हाळ मिरवितोसी, हे जे तू समज स्वतःभोवती वागवत आहेस की हा देह म्हणजे मी आहे, हे थोडेसे बाजूला ठेवायला शिक. असा उपदेश करत करत नामदेव महाराज हा विषय भगवंताच्या नामाकडे आणतात. नाम हे चितारी विठ्ठल निर्धारी असे त्यांचे शब्द आहेत. भगवंताच्या नामाच्या ठिकाणी निर्धार पाहिजे हाही विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण काय करतो? आपण फक्त फावल्या वेळात भगवंताचं स्मरण करतो किंवा बहुतांश वेळा जेव्हा आपल्यावरती संकट येतं तेव्हा भगवंताला आठवतो. प्रत्यक्षात त्याचं स्मरण कायम पाहिजे अशी संतांची अपेक्षा आहे. भगवंताच्या नामाच्या ठिकाणी आपल्या मनाचा, आपल्या बुद्धीचा निर्धार पाहिजे. gondavalekar maharaj म्हणतात, नामाव्यतिरिक्त अन्य कशातही माझं हित नाही असं अगदी मनापासून पटलं पाहिजे. आता नाम घेतलं नाही तर काही खरं नाही. नाम घेण्यामध्येच माझा खरा उद्धार आहे. माझ्या जीवनाची इति कर्तव्यता भगवंताच्या नामामध्येच आहे. नव्हे नव्हे, नाम घेण्याकरिताच माझा जन्म झालेला आहे. इतक्या प्रखर भावनेनं नाम घेतलं गेलं पाहिजे. हे जे महाराजांचं सांगणं आहे यालाच भगवंताच्या नामाबद्दल असलेला निर्धार असं म्हणतात की आता मला नामाशिवाय अन्य काहीही माहीत नाही अशी मानसिकता किंवा असा भाव निर्माण होणं. असा भाव निर्माण होणं खरं म्हणजे भाग्याचीच गोष्ट आहे. असं जर साधकाचं झालं तर त्याला भगवंताच्या नामाशिवाय चैन पडत नाही. त्याचं सर्वस्व म्हणजे भगवंताचं नाम होऊन राहतं.
आज खरं म्हणजे आपली अशी परिस्थिती नाही. आपण भगवंताचं नाम घेतो, पण दिवसातील ठराविक वेळ किंवा आपण नेमून ठेवलेली वेळ सोडल्यास घेतोच असं नाही. आपण कामात गुंतलो किंवा कामासंबंधी काही विचारांमध्ये गुंतलो की आपल्या लक्षातही येत नाही की आपला किती वेळ गेला. पैसा, आपतेष्ट, त्यासंबंधीचे विचार यांमध्ये जर गुंतून राहिलो तर विचारायलाच नको. आपल्या घरात घडणाऱ्या सुखदुःखांच्या प्रसंगाचे सुद्धा आपल्यावरती खोल परिणाम होतात. समजा खूप सुखाचा किंवा आनंदाचा प्रसंग असेल तर भगवंताची आठवण राहतेच असं नाही. आपण आपल्या आपतेष्टांमध्ये अगदी रमून जातो. दुःखाच्या प्रसंगीही असंच होतं. त्या दुःखामध्ये इतके बुडून जातो की भगवंताची आठवण करतो, पण ज्या पद्धतीनं आपण इतर वेळी शांतपणे नामस्मरण करत असतो तसं स्मरण आपल्याकडून होत नाही. त्या दुःखाच्या भावनेच्या आपण आहारी जातो, तसंच सुखाच्याही आहारी जातो. हे सगळं आपल्या देहबुद्धीच्या चिवटपणामुळं होतं. आपण आपल्या अहंकारामध्ये आणि देहबुद्धीमध्ये बुडून गेल्यामुळे होतं. म्हणूनच अभंगाच्या सुरुवातीला नामदेव महाराज शरीर संपत्ती मायेचे टवाळ म्हणतात. एक देह माझा किंवा देहच मी असं म्हटल्यामुळं काय काय मागं लागतं माणसाच्या पहा. प्रपंच किंवा व्यवहार म्हटला की सुख येणार, दुःख येणार, पण मनुष्य देहबुद्धीमध्ये लिप्त असल्यामुळे त्या सुखदुःखांमध्ये अक्षरशः बुडून जातो. अशावेळी त्याला नामाची आठवण राहत नाही. आणि हे काही निर्धाराचं नाम नव्हे. नामदेव महाराज जे म्हणतात नाम हेची तारी विठ्ठल निर्धारी, हा काही प्रकार इथे संभवत नाही. आपण फक्त देहबुद्धीच्या प्रवाहामध्ये वाहत आहोत. आठवण झाली भगवंताची तर झाली, नाही झाली तर नाही झाली. हा देहबुद्धीचा प्रवाह सोडून तू भगवंताच्या नामाला घट्ट धर, असा नामदेव महाराजांचा उपदेश आहे. ते तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, स्मरता गोपाळ नाम वंदितील यम, न लगती नेम मंत्रबाधा. यम ही मृत्यूची देवता आहे आणि मृत्यू हा शरीराला येतो, हा विषय आपण बऱ्याचदा पाहिलेला आहे. भगवंताचं नाम आपल्या चित्तवृत्ती आधी संथ करतं. संथ झाल्यानंतर त्या वृत्तीचा लय करतं आणि वृत्तीचा लय झाला की माणसाचं देहाचं भान सुटतं, काळ आणि वेळेचं भान हरपतं.
असं घडलं की त्याला काळाची बाधा राहत नाही. आपण पहा, गाढ झोपलो की किती तास झोपलो हे आपल्याला आठवतही नाही. किंवा एखादा मनुष्य जर बेशुद्ध असेल तर किती काळ बेशुद्ध होता हे जी व्यक्ती बेशुद्ध नाही तिला समजतं, पण प्रत्यक्ष बेशुद्ध झालेल्या व्यक्तीला हे कदापि कळत नाही की आपण किती काळ बेशुद्ध होतो. भगवंताच्या नामामध्ये देहभाव हरपल्यानंतर असंच होतं. साधनेमध्ये किती काळ गेला, किती काळ ध्यानामध्ये गेला हे साधकाला कळतही नाही. प्रसंगी काही चांगल्या साधकांना त्या अवस्थेमधून हलवून उठवावं लागतं, तेव्हा ते भानावरती येतात. नामदेव महाराज म्हणतायत, भगवंताच्या नामाचं स्मरण केल्यानंतर यमसुद्धा तुमचं वंदन करेल. यम वंदन करेल याचा अर्थच हा की काळाची बाधा राहणार नाही. कशी राहील? कारण देहाचं स्मरण किंवा देहाचा भावच तिथे राहत नाही. काळ हा देहबुद्धीशी संलग्न आहे किंवा देहबुद्धी सापेक्ष आहे. जर देहबुद्धीच नाही तर काळही नाही, आणि काळच नाही तर त्याची बाधा होणार कशी? माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठाच्या निरूपणामध्ये gondavalekar महाराजांच्या चरित्रातील एक गोष्ट आली आहे, ती थोडीशी पुन्हा उद्धृत करतो. श्री महाराज हिमालयामध्ये भ्रमण करत असताना एका गुहेमध्ये शिरले. त्या गुहेमध्ये एक योगी डोळे मिटून बसलेला होता. तो इतके वर्ष डोळे मिटून बसलेला होता की त्याच्या भुवयांचे केस जमिनीपर्यंत आलेले होते. श्री महाराज गुहेमध्ये आलेले आहेत असं त्याला लक्षात आलं आणि त्याने डोळे उघडले. त्याने महाराजांकडे पाहिलं आणि महाराजांना एकच प्रश्न विचारला, रामावतार झाला का? महाराज म्हणाले, अहो रामावतार झाला, कृष्णावतार झाला आणि आता हे कलियुग सुरू आहे. हे ऐकून त्या योग्याला फार दुःख झालं, कारण त्यानं प्रभू रामचंद्रांचं सगुण दर्शन व्हावं म्हणून समाधी लावलेली होती की प्रभू रामचंद्रांनी अवतार घेतला की त्यांना मी पाहेन. पण तोही अवतार झाला, कृष्णावतारही झाला आणि आता कलियुग आहे म्हटल्यानंतर तो खिन्न झाला. महाराजांनी त्याच्या मस्तकावरती हात ठेवला आणि त्याला मुक्त केलं. आता युगांचा जो हिशोब आहे त्यामध्ये शिरायला नको, पण एक गोष्ट पक्की की त्या योग्याचं काळाचं भान गेलेलं होतं. देहभाव गेलेला असल्यामुळे काळ आणि वेळेचं भान त्याला नव्हतं. म्हणूनच त्याला कळलं नाही की रामावतार झाला, कृष्णावतार झाला आणि कलियुग सुरू आहे.
पण नुसतं काळ आणि वेळेचं भान जाणं म्हणजे काही मोक्ष नव्हे. मोक्ष मिळण्यासाठी सद्गुरूंची कृपाच लागते, आत्मज्ञान लागते आणि म्हणूनच तिथे भगवंताच्या नामाची गरज आहे. मोक्ष त्याला मिळालेला असता तर श्री महाराजांनी डोक्यावर हात ठेवून त्याला मुक्त केलं नसतं. मोक्ष त्याला मिळाला नव्हता, पण हे सत्य आहे की देहाचं भान त्याचं गेल्यामुळे त्याला युगे कधी उलटून गेली ते कळलं नव्हतं. नामदेव महाराज या योगस्थितीबद्दल इथे सांगत नाहीत. हे उदाहरण फक्त देहाचं भान गेल्यानंतर काळाचंही भान जातं हे सांगण्यासाठी दिलं. नामदेव महाराज इथे भगवंताच्या नामामध्ये काळाचं भान राहत नाही असा विषय मांडतायत. असं भगवंताच्या नामात रंगून गेल्यानंतर मोक्ष 100% मिळतो. हा फक्त बळजबरीने देहाला काळाच्या पलीकडे किंवा देहबुद्धीच्या पलीकडे नेण्याचा विषय नाही. भगवंताच्या नामामध्ये तल्लीन होत गेल्यानंतर आपोआपच अभ्यासानंतर काही वर्षांनी ही अवस्था प्राप्त होते की वंदितील यम असं त्या साधकाचं होतं. सर्व काळच जणू त्याला वंदन करतो. म्हणजे खरं पाहता तो डोळे मिटून बसलेला नसेलही, तो त्याच्या व्यवहारामध्ये असेल, प्रपंचामध्ये असेल, कधी झोपलेला असेल तर कधी डोळे मिटून ध्यान करत असेल. या सर्व अवस्थांमध्ये तो खरं पाहता भगवंताच्या नामातच असतो आणि अशा महात्म्याला खरं पाहता काळाची बाधा नाही. स्मरता गोपाळ नाम वंदितील यम, मग न लगती नेम मंत्रबाधा. काही काळी विद्या नावाचाही प्रकार आहे किंवा मंत्राची बाधा होणे हाही एक प्रकार आहे. त्याला समर्थ रामदास मंत्रछळ असं म्हणतात. असल्या कुठल्याही गोष्टींची बाधा अशा साधकाला होत नाही, कारण या सर्व बाधा आपल्या देहाच्या अंगानं होतात. अशा साधकाचं देहभानच गेलेलं असतं. देह हा मी नाहीच आहे हा बोध त्याच्या ठिकाणी पक्का झालेला असतो. अशा साधकाला किंवा महात्म्याला एका ठराविक नेमाची आवश्यकताच नसते किंवा त्याला कुठलीही मंत्रबाधाही होत नाही. मात्र नेमाची आवश्यकता नाही म्हणून तो नेम करत नाही असं मुळीच नाही. gondavalekar maharaj सुद्धा इतके उच्च कोटीचे महात्मे असूनही नेमाने भगवंताची पूजा, ध्यान, नामस्मरण, कीर्तन हे सगळं करायचे. प्रत्यक्षात त्यांना नेमाची आवश्यकता होतीच असं नाही, पण महात्मे त्यांचा नेम सोडत नाहीत.
ते खरं म्हणजे आपल्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर झालेले असतात, त्यामुळे त्यांना वेगळ्या अशा नेमाची आवश्यकता राहत नाही. ही गोष्ट इथे नामदेव महाराज सांगतायत. न लगती नेम मंत्रबाधा. शेवटी नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे सार मंत्र तो उत्तम, राम हेची नाम स्मरे कारे. भगवंताचं नाम हे सारभूत आहे असा महत्त्वाचा विषय नामदेव महाराज मांडतात. उपासनांचे अनेक प्रकार आहेत. ध्यानधारणा असेल, नामस्मरण असेल, यज्ञयाग असतील, इतर कर्मकांड असतील, तीर्थयात्रा असतील, पारायण असतील, पुष्कळ प्रकार आहेत. पण सगळ्याचं सार म्हणजे भगवंताचं नाम आहे. कारण कुठलीही उपासना, नामस्मरण म्हणा, ध्यान म्हणा, तीर्थयात्रा म्हणा किंवा काहीही, ही उपासना आपण करतो कशामुळे? आपल्या देहाचे व्यवहार चालतायत, आपण हे निरूपण ऐकतोय, आपल्या प्रपंचातली कामं करतोय, वेळ मिळाल्यानंतर देवदर्शनाला जातोय आणि वेळ मिळाला की ध्यानालाही बसतोय. हे सगळं आपण करू कशामुळे शकतो? आपल्या आतमध्ये चैतन्य तत्व आहे म्हणून हे सर्व आपण करू शकतो. मृत व्यक्ती कुठल्याही उपासनेचा प्रकार करू शकत नाही, कारण आतमध्ये ते चैतन्य तत्व नाही. देहामध्ये हे जे चैतन्य तत्व आहे तोच खरं म्हणजे परमात्म्याचा आविष्कार आहे. आपलं आत्मस्वरूप आपल्या आतमध्येच स्थित आहे, प्रतिष्ठित आहे. सद्गुरू आपल्याला आपण देहात असेपर्यंतच त्याची ओळख करून घ्यायला सांगतात आणि ही ओळख करून घेण्याचाच राजमार्ग म्हणजे भगवंताचं नाम आहे, ध्यान आहे. नामदेव महाराज म्हणतायत हेच खरं म्हणजे सार आहे. नामा म्हणे सार मंत्र तो उत्तम. तो असा शब्द त्यांनी वापरलाय. तो म्हणजे हा नव्हे, आणि हा म्हणजे कुठला, तर देहबुद्धीतून आलेला मंत्र किंवा सद्गुरूंनी दिल्याशिवाय असलेली कोणतीही उपासना पद्धत, आणि तो म्हणजे सद्गुरूंनी दिलेला मंत्र किंवा सद्गुरुपदिष्ट साधना. नामदेव महाराज म्हणतायत आपल्या सद्गुरूंनी जी आपल्याला साधना दिली किंवा सांगितली तेच खरं म्हणजे सगळ्या परमार्थ साधनेचं सार आहे. नामा म्हणे सार. 50 वेगवेगळे विषय असतील आणि त्या वेगवेगळ्या विषयांवरती वेगवेगळी मते असतील तर आपण म्हणतो, पहा मला सार काय ते सांगा, म्हणजे एवढ्या बडबडीमधून जे महत्त्वाचं काय आहे ते मला सांगा. तसंच सगळ्या उपासनांमध्ये, सगळ्या मार्गांमध्ये, सगळ्या पद्धतींमध्ये सार जर काही असेल तर जे आपल्या सद्गुरूंनी आपल्याला सांगितलं ते.
तेच खरं सार आहे. आणि या सारभूत असलेल्या भगवंताच्या नामाला नामदेव महाराज राम असं म्हणतात. राम हेची नाम स्मरे कारे, असं हे भगवंताचं नाम तुम्ही का घेत नाही असा ते प्रश्न करतात. म्हणजेच असं हे नाम तुम्ही घ्या असा ते प्रेमाचा आग्रह करतात. असा हा या हरिपाठातील 17वा अभंग आहे. इथून पुढील अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.